हम्म, पहिलं माझं वंदन हो राजमाता यशोधरेला, तिच्याच मुळं बुद्धत्व प्राप्त झालं त्या सिद्धार्थाला. दुसरं माझं वंदन हो, दुसरं माझं वंदन हो राजमाता जिजाऊला, तिच्याच मुळं राजमाता जिजाऊला, तिनं घडविलं शिवबाला अन त्या शंभू राजाला. तिसरं माझं वंदन हो अहिल्या देवी होळकरला, कुशल प्रशासक बनून तिनं पाणी पाजिलं शत्रूला. आता चौथं माझं वंदन हो क्रांती ज्योती सावित्रीला, चौथं माझं वंदन हो त्या क्रांती ज्योती सावित्रीला, अंगावर शेण दगड झेलून शिकविलं समस्त नारीला. पाचवं माझं वंदन हो, अहो पाचवं माझं वंदन हो माता फातिमा शेखला, समाजाची पर्वा न करता साथ दिली त्या सावित्रीला. आता सहावं माझं वंदन हो, सहावं माझं वंदन हो माता रमाई आंबेडकरला, रानावनात गौऱ्या थापून शिकविलं आपुल्या पतीला. सातवं माझं वंदन हो रणांगणा झलकारीला, मेरी झाशी नाही दूंगी असं ठणकाविलं इंग्रजांना. आठवं माझं वंदन हो त्या कल्पना चावलाला, अवकाशात भरारी घेऊन सन्मान दिला या भारताला. आणि आता नववं माझं वंदन हो, नववं माझं वंदन हो संत मदर तेरेसाला, जशा आपल्या सिंधुताई सपकाळ, गोरगरीब अनाथांच्या गोरगरीब अनाथांच्या तिनं वाहून घेतलं जीवनाला. आणि आता शेवटी माझं वंदन हो या भारताच्या भूमीला, या नवरत्नांना बहाल करून सन्मान वाढविला भारताचा. या नवरत्नांना बहाल करून सन्मान वाढविला भारताचा.